ओबीसी समाजाचे लक्ष्मण हाके मराठवाड्यात मोर्चे काढणार आहेत म्हणून संदर्भात तुमचं काय मत अस हे बघा जे ओबीसीचे नेते म्हणून नव्यानं पुढे येत असलेले लक्ष्मण हाके आज खऱ्या अर्थानं मराठा समाज मधील सर्व जाती धर्मातील बांधव विशेषतः बीड जिल्ह्यातील वंजारी समाज यांच्यामध्ये भांडण लावण्याचं काम करलं त्याचं कारण त्यांनी कालच घोषणा केली की, की प्रति मोर्चे काढणार हे हाकेनी आता हा धंदा बंद केला पाहिजे कारण त्यांनी संतोष देशमुख आमचा बांधव ज्या क्रूरतेने त्यांची हत्या झाली हत्या करणाऱ्यामध्ये मग ते सुदर्शन भुले असतील त्याच्यासोबतचे वाल्मिक कराड असतील हे सगळे गुन्हेगार आहेत आणि ह्या गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम जर कोण करत असेल तर लक्ष्मण हाके सारखी माणसं सा करणार आहेत त्याचं कारण मागील काळामध्ये वाल्मिक सोबत पार्ट्या करणारे हे लक्ष्मण हाके आज त्या हत्यारांचे पाठी हे मराठा समाज असो किंवा या महाराष्ट्रातला बारा बोलवते तर अठरा पगड जातीचा सर्व जाती, जाती धर्माचा माणूस खपवून घेणार नाही लक्ष्मण हाकेने आता सावधान पावलं टाकावी आगी तेल होताच काम करून बॉम्ब मारण्याचं काम करू नये येईल आमचा इशारा समजा किंवा सल्ला समजा आणि या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना मला सांगायचं आहे त्या सोबत पार्ट्यात जोडणारे लक्ष्मण हाके हे राष्ट्रध्वई ठरतील यांच्यावर तात्काळ कारवाई करावी जाती जातीमध्ये ते निर्माण करणाऱ्या अशा माणसांना वेळ जर नाही रोखलं तर हे राज्य वेगळ्या दिशेनं जाईल आजपर्यंत मराठा समाज एवढे लाखाचे मोर्चे काढणार काढणारा न्याय मागण्यासाठी रस्त्यावर आला पण कुत्र्याला सुद्धा दगड मारलेलं नाही आजपर्यंत जातीवाद मराठा समाज कधी केलेला नाही जर अशा हक्यांसारखी लोक आधी तेल ओकणार असतील आणि बोंबा ठोकणार असतील तर वेळे वरलं पाहिजे हेच राष्ट्रहिताचं होईल या माध्यमातून मी मुख्यमंत्र्यांना सांगेन तात्काळ आपण जातीने लक्ष दिलं पाहिजे आणि कारवाई केली पाहिजे